उचगाव येथे भाजी विक्रेत्यांना मदतीचा हात, वाटप केल्या मोठ्या पावसाळी छत्र्या. शिवसेनेच्या एकोणसाठव्या वर्धापन दिनानिमित्त करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं उचगाव येथे मुख्य प्रवेशद्वाराजवळ छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसणाऱ्या महिला भाजी विक्रेत्यांना मोठ्या पावसाळी छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. सध्या सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. अशामध्ये भाजी विक्रेत्यांना पावसामध्येच भाजी विक्री करावी लागत आहे. यामुळे त्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे अशा भाजी विक्रेत्यांचे पावसापासून व उन्हापासून संरक्षण व्हावं व त्यांचे हाल होऊ नयेत यासाठी शिवसेनेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून त्यांना मोठ्या छत्र्या देण्यात आल्या. यावेळी बोलताना करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले, शिवसेनेचा एकोणसाठवा वर्धापन दिन आहे. शिवसेनेची स्थापना ही मुळातच मराठी माणसांच्या व गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी झाली आहे. यासाठी शिवसैनिक हा नेहमी रस्त्यावर उतरून गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी लढत असतो. शिवसेनेची स्थापना झाल्यापासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करा हा मंत्र सर्व शिवसैनिकांना दिला होता. याचेच पालन करत शिवसेनेच्या एकोणसाठव्या वर्धापन दिनानिमित्त पावसामध्ये हाल होत असलेल्या अशा भाजी विक्रेत्यांना पावसाळी छत्री वाटप करून त्यांच्या डोक्यावर एक प्रकारचे छतच करून दिलं आहे. शिवसेनेच्या या उपक्रमाने भाजी विक्रेत्यांनी तसेच परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगले, उचगाव प्रमुख दीपक रेडेकर, योगेश लोहार, सुनील चौगले, संतोष चौगले, कैलास जाधव, बाळासाहेब नलवडे, सचिन नागटिळक, दीपक अंकल, सुनील पारपाणी, दीपक धिंग, दीपक पोपटाणी, रामराव पाटील, प्रमोद शिंदे, आकाश शिंदे, राजू चव्हाण, कन्हैयालाल मखीजा आदी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या भागातील करवीरचे तालुका प्रमुख माननीय राजू यादव यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज त्यांच्याच पुढाकारातून या ठिकाणी जे इथं फेरीवाले बसतात आणि पाऊस आला, ऊन आला तरी त्यांना बसतात, सोय त्या ठिकाणी नसते आणि त्यामुळे त्यांना एक बाबा आपल्या पक्षाच्या वर्धापन आहे आणि त्या वर्धापनाच्या निमित्त एक चांगली एखाद्या गोष्ट किंवा एक संकल्पना त्यांनी मांडली आणि बरोबर एक संकल्पना आपल्या अतिशय चांगल्या प्रकारे संकल्पना केली आणि त्याचा अंमल पण तुम्ही ताबडतोब या ठिकाणी केला. बरोबर तुमचं तर या ठिकाणी मनापासून आभार, पहिला आभार व्यक्त करतो. आणि आज त्यांना जो काय तुम्ही फुलना फुलाची पाकळीने जो आधार दिला आहे, तर भविष्य काळात सुद्धा येणाऱ्या जे वतीने आपल्या जे ज्या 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 काही आपण या गावामध्ये समस्या किंवा भागातील कुठल्या नागरिकांच्या अडीअडचणी असेल तर त्या ठिकाणी सातत्यानं ते उभारायचं काम करताय. पोपट दांगड सुद्धा असतात, आपली सर्व टीम असत्या. त्यामुळं पक्ष फक्त आपल्या ह्याच्यापुरता न राहता त्याला आता आणखी जास्त महत्त्व त्या ठिकाणी दिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करूया. आणि त्या पद्धतीनं आज आपण उपक्रम नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी आपण राबवला आहे. बरोबरच आपलं सुद्धा पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि खरं तर या मावशींना म्हणजे बऱ्याच वेळा त्यांनी सांगितलं.
Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.